Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत दापोली तालुक्यातलं पालगड, पालगड गाव, साने गुरुजी, परमपूज्य साने गुरुजी यांचं गाव, ज्या साने गुरुजी श्यामची आई म्हणून जगाला इतिहास दिला, आईची उपमा दिली, शिक्षणाचं ज्ञान आणि शिक्षणाची ज्ञानगंगा प्रत्येकांच्या हृदयात तेवत ठेवणारा साने गुरुजींचा माझ्या पाठीमागं आपण बघतोय तो वाडा, ज्या ठिकाणी साने गुरुजी खेळले, बागडले, लहानाचे मोठे झाले आणि जिथूनच शिक्षणाची प्रेरणा आणि शिक्षणाची ज्ञानगंगा प्रत्येकांच्या मनात बिंबवण्यासाठी साने गुरुजींना अपार प्रेम केलं, कष्ट केली, मेहनत केली. पण 1000 वर्षापूर्वीचा पुन्हा असणारा वाडा तोच त्याच परिस्थितीत बघायला मिळतोय. हीच इथल्या खरी पालगडवासियांची शोकांतिका आहे. अनेक राज्य, प्रांत, देश विकसित होत आहेत, जुने वाडे नव्याने बदलत आहेत, पण मात्र देशाला संबोधित करणारा आणि शिक्षणाची ज्ञानगंगा संपूर्ण जगाच्या नकाशावर सोडणारे साने गुरुजी मात्र त्यांचं अजूनही असणारं घर त्याच अवस्थेत बघायला मिळतंय. परमपूज्य साने यांनी श्यामची आई रेखटली, माणसाच्या मनातलं माणूस पण दिलं, जगण्याची दिशा दिली, प्रेरणा दिली आणि आईचं खरे असताना वास्तव दाखवणाऱ्या साने गुरुजींचा वाडा मात्र अजूनही दुर्लक्षित अवस्थेत का, हाच नवकेसरीचा प्रश्न. जगाला आईचं महत्त्व पटवून देणारे साने गुरुजी श्यामच्या आईच्या माध्यमातून संपूर्ण जगाच्या इतिहासाला आणि शैक्षणिक क्षेत्राला नवीन दर्जा, नवीन उमंग देणाऱ्या साने गुरुजींचा आजचा जो आपणाला स्मृती म्हणून ठिकाण बघायला मिळते तेच त्या अवस्थेत आहे. खरं देश स्वतंत्र झाला, देशाच्या स्वातंत्र्यानंतर 1000 वर्षाचा कालखंड उलटला जातो, पण मात्र साने गुरुजींचा इतिहास आहे तो ज्या त्याच पद्धतीमध्ये आपणाला बघायला मिळतोय. हीच इथली खरी पालगडवासियांच्या खऱ्या मनातली शोकांतिका आहे. अनेक लेखक, अनेक गीतकारांनी साने गुरुजी रेखटले, पण खऱ्या अर्थानं शिक्षणाची ज्योत आणि शिक्षणाची ज्ञानगंगा जगाच्या इतिहासावर आणि दृष्टीपटलावर आईचं रूप आणि देखावा उभे साकारणार श्यामच्या आईचं काम करणाऱ्या साने गुरुजी ह्या लेखकाला मात्र अजूनही मात्र ह्या अंधारातल्या काळाकुट्ट अंधारात साचपाडावं लागतंय. देश स्वातंत्र्य प्राप्तीनंतर अजूनही देश बदलले, प्रांत विकसित झाले, पण मात्र अजूनही आपण बघू शकतो पालगडची परिस्थिती जैसे थे, हीच इथलं दुर्दैव. इतिहासाच्या सुवर्णकणाने अनेक पानं रेखटली गेली, पण मात्र साने गुरुजी मात्र अजूनही अधोरेखित पटलावर राहिले. साने गुरूंचा इतिहास जगाच्या नकाशावरती श्यामच्या आईच्या रूपानं जगाला आणि मानवतेला नवीन दिशा, नवीन प्रेरणा आणि उमंग देणाऱ्या साने गुरूंचं जीवनपट मात्र अनेकांनी रेखाटला. पण मात्र खऱ्या अर्थानं ज्या घरामध्ये, ज्या कुटुंबामध्ये साने गुरुजी वावरले, लहानाचे मोठे झाले, खेळले, बागडले आणि समाजाला आईचं ज्ञान, आईचं रूप आणि महासागरामध्ये शिक्षणाची ज्ञानज्योत पेटवणाऱ्या साने गुरुजींचा इतिहास आणि वाडा मात्र तो अजूनही दुर्लक्षित आहे. हीच खरी इथली शोकांतिका म्हणावं लागेल. साने गुरुजींचं गाव, माझ्या पाठीमागं आपणाला साने गुरुजींची या ठिकाणी अर्धकूत पुतळा बघायला मिळतोय.
ज्या ठिकाणी साने गुरुजींच्या आयुष्यातला प्रत्येक क्षण वेचला तीच शाळा आहे, तेच हे ठिकाण आहे आणि त्या शाळेतले संपूर्ण विद्यार्थी आहेत. त्याबरोबर ज्यांनी इथं शिक्षण घेतलं पण अजूनही काही प्रश्न उर्वरित आहेत. ज्या ठिकाणी साने गुरुजींचं शिक्षण घेतलं पण मात्र अजूनही ज्या पद्धतीनं शाळेचा विस्तार होणं, शाळेची दुरुस्ती होणं ते अपेक्षित आहे. आपणाला काय वाटतं बंधू?
म्हणणं बरोबर आहे, पण आम्हाला निधीची कमतरता आहे. तो कुठनं या ग्रामीण भागात निधी उभा करायचा असा मोठा प्रश्न आहे. तरीसुद्धा आमच्या बारीकशा जीवानी पाचवीपासून दहावीपर्यंत सर्व मुलं रोज कॉम्प्युटरवर 5 मिनटं खेळतील अशा प्रकारची सुविधा आम्ही संस्थेने आमच्या ताकदीने उभी केलेली आहे वैयक्तिक.
आपली कोणती संस्था?
साने गुरुजी एज्युकेशन सोसायटी.
त्याच्यामध्ये मग हे सगळं कसं केलं जातं?
कसं केलं म्हणजे देणगी दिलदार लोकांकडे देणगी मागून ते केलं जातं.
मग प्रशासन, शासन का नाही देत?
शासन का देत नाही ते त्यांना विचारायचं कोणाला?
शासनाची उदासीनता आहे त्याच्यावर.
उदासीनता शासनाची आहे नक्की. वेतन, शिक्षकांचं वेतन, स्टाफचं वेतन येतं, पण वेतनेतर अनुदान गेले 23 वर्षात 12% अनुदान यायचं पूर्वी पगाराच्या, ते अद्याप आलेलं नाही. 22-23 वर्षात 1 रुपया अनुदान शासनाकडनं आलेलं नाही.
ही 23 वर्षातली खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपणाला शोकांतिका बघायला मिळते. ज्या साने गुरुजींनी शिक्षणाचा इतिहास आणि शिक्षणाचे पाठ जगभरात वाचले, त्या साने गुरूंच्या गावात मात्र शिक्षणाच्या 3-13 वाजणं हीच खरं इथल्या लोकांच्या मनातल्या भावनेचा या ठिकाणी आपणाला बांध फुटलेला बघायला मिळतोय. 11 जून 1954 साली या शाळेची स्थापना झाली, संस्थेची स्थापना झाली, पण मात्र अजूनही आपणाला विविध अपेक्षित असणारी शाळा मात्र अजूनही समाजाच्या दृष्टीपटलावरून कुठेतरी दुर्लक्षित आहे. ज्या ठिकाणी साने गुरुजी खेळले, बागडले, लहानाचे मोठे झाले, तिथूनच शिक्षणाला प्रारंभ दिला आणि जगाच्या इतिहासाला नवीन प्रेरणा दिलेल्या श्यामच्या आईचं पुस्तक असेल, वेगळी पुस्तकं लिहून मात्र संपूर्ण जगभरात आणि महाराष्ट्रात ज्या गावाचं नाव मोठे केलं त्या गावामध्ये साने गुरूंची शाळा आहे, ती भव्य दिव्य असणं गरजेचं आहे. तरी देखील मात्र गेले अनेक वर्ष ह्याच्यापासून कुठंतरी दुर्लक्ष होते. काय खंत होते?
साने गुरुजींच्या गावामधले, पालगडमधले आम्ही सर्व नागरिक आहोत आणि आमचं असं म्हणणं आहे की साने गुरुजींनी आपल्या पालगडचं नाव साता समुद्रापलीकडे नेली. आईची महती असेल, श्यामची आई असेल, असं अनेक होऊन जगातली अनेक लोकं आज साने गुरुजींचे शिष्य आहेत. आणि सर्वप्रथम असं होतं की एक छोटीशी शाळा इथे होती. आपल्या गावातल्या मंडळांनी किंवा यांनी सर्व मदत करून थोड्या थोड्या खोल्या वाढवून अशी ती शाळा निर्माण झाली. आणि आता निधीची फार मोठी अडचण आहे आणि एका ठिकाणी सर्व स्ट्रक्चर करून आम्हाला हे संचालक मंडळाला करणं शक्य नाही आहे. त्यामुळे शासनाकडे आमची अशी मागणी आहे की इथे भव्य दिव्य अशी इमारत असावी, जशी मोठमोठ्या कॉलेजला जशी इमारत असते त्या पद्धतीतली इमारत असावी आणि आपल्या चॅनलने देखील पाठपुरावा करून शासनाकडे आपली मागणी नेऊन अशी अद्ययावत अशी इमारत आम्हाला मिळावी. सर्वप्रथम 20 वर्षापूर्वी साधारण 500 ते 600 हा शाळेचा पट होता, पण तो पण आता पट निम्म्यावर आलेला आहे. बहुतेक जण मुंबई पुण्याकडे पळ काढतायत. आपल्या गावामध्ये काही हे नसल्यामुळे उद्योगधंदे किंवा मोठ्या प्रमाणात येत नाहीत. हा एक जरी राजकारणाचा विषय झाला तरी देखील इथे आपण उद्योगाचं शिक्षण देखील या शाळेमध्ये देतो आहे. इथे उद्योजक निर्माण व्हावेत हा देखील शाळेचा प्रयत्न आहे. परंतु शासनाने जर आपल्याला मदत केली तर आपण आणखीन देखील भव्य दिव्य असं काहीतरी घडवू असं मला वाटतं आहे. आणि ते आपण आपल्या चॅनलकडून आमची अद्ययावत इमारत कशी व्हावी, त्याचा पाठपुरावा कुठे करावा, हे देखील सहकार्य आम्हाला करावं आणि आम्ही देखील तसा प्रस्ताव करून शासनाकडे आपल्या माध्यमातून देखील द्यायला तयार आहोत. तरी अद्ययावत अशी इमारत आम्हाला मिळावी अशी आमची मागणी आहे.
गुरुजी साने गुरुजींनी शिक्षण घेतलं, आपणही तिथं शिक्षण घेत आहे. काय वाटतंय सगळं हे सगळं बघत असताना किंवा काय आपल्या मनातल्या भाव काय?
पूज्य साने गुरुजी विद्यामंदिर पालगड ही एक अशी संस्था आहे आणि अशी एक शाळा आहे की मला सांगायला अभिमान वाटतो आहे की विसापूरपासून ते पिसईपर्यंत जवळपास 10 गावातली मुलं इथे शिक्षण घेत आहेत. दुसरा, त्या गावातल्या विद्यार्थ्यांना शिक्षणाची हा एकमेव पर्याय आहे आणि जवळपास आता 250 मुलं इथे शिक्षण घेत आहेत आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण इथे मिळतं आहे. परंतु मी गेली 20 वर्षे इथे मी काम करतो आहे शिक्षक म्हणून, मी शाळेचा माजी विद्यार्थी आहे. परंतु एक थोडीशी अशी खंत वाटते की कडेला आमचं राष्ट्रीय स्मारक आहे, त्या स्मारकाला चांगल्या प्रकारचा निधी शासनाकडनं मिळाला आहे, जवळपास 35 लाखाचा निधी मिळाला आहे. बाजूला जिल्हा परिषद मराठी शाळा आहे, त्यांना चांगल्या प्रकारचा निधी मिळाला आहे. परंतु इथे 250 मुलं शिक्षण घेत आहेत, 10 गावातली मुलं इथे येत आहेत. 10 गावातल्या मुलांना आमच्या हायस्कूलशिवाय दुसरा पर्यायच नाही आहे आणि मग त्या हायस्कूलला जसा म्हणावा तसा निधी मिळतच नाही आहे. एक शिक्षकांचा पगार सोडला तर कुठलंही अनुदान मिळत नाही आहे आणि त्यामुळे इथल्या 250 मुलांच्या गरजा भागवताना इथल्या संचालक मंडळाची दमछाक होते की दरवर्षी 2 लाख 2.5 लाख एवढा निधी जमवताना. आणि त्यामुळे जर समजा शासनाने आमच्या हायस्कूलला जर असा निधी दिला तर 10 गावातल्या मुलांची आणखी चांगली सोय होईल. हे हायस्कूल हे 10 गावांसाठी आहे, नुसतं पालगडसाठी मर्यादित नाही आहे. आणि त्यामुळे गुणवत्तापूर्ण शिक्षण चालूच आहे, ते आणखी चांगल्या दर्जाचं मिळावं यासाठी शासनाच्या दरबारी आम्हाला जसं स्मारकाला शासन अनुदान देतं आहे किंवा जिल्हा परिषद मराठी शाळेला देतं आहे, तसं आमच्या हायस्कूलला मिळावं. म्हणजे इथल्या संचालक मंडळाला आणखी चांगल्या प्रकारचं इथल्या सुखसोयी देऊन आत्ताचं मंडळ चांगल्या प्रकारे आम्ही जी डिमांड करतो आहे संचालक मंडळाकडे ते आमच्या सगळ्या पूर्ण करतं आहे, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा मर्यादा येत आहेत आणि त्यामुळे तेवढं जर झालं तर आणखी निश्चितच या 10 गावातल्या मुलांसाठी निश्चितच हे फायद्याचं होईल आणि निश्चितच ही मुलं चांगल्या दर्जाने पुढे जाऊ शकतील आणि म्हणून आमची ही एक मागणी अशी या ठिकाणी आहे.
पालगडच्या आजूबाजू परिसरामधले 10 वाडे आहेत. 10 गावाडे वाड्यातले अनेक विद्यार्थी या ठिकाणी ह्या शाळेमध्ये शिकले जातात आणि म्हणून इथला विद्यार्थी घडेल, त्या विद्यार्थ्यांना कुठेतरी प्रेरणा मिळेल, नवीन दिशा मिळेल, उमंग मिळेल आणि सानेगुरूंचं नाव जगाच्या नकाशावर हीच इथली तळमळ आहे.
साने गुरुजींची शाळा अद्ययावत आणि उच्च पद्धतीची असणं इथल्या प्रत्येक माणसांचं आहे. खरं साने गुरुजी संपूर्ण जगाने रेखाटला, अनेक लोक आणि त्याचबरोबर देशाबाहेर सुद्धा साने गुरुजींची ख्याती आहे. पण मात्र अजूनही तिथं विद्यार्थ्यांना कशा प्रकारे शिक्षण चांगल्या प्रकारचा दर्जा मिळावं आणि साने गुरुजींचं नाव मात्र अजूनही साता समुद्रा पार पोचावं हीच इथल्या गावकऱ्यांचं मत आहे. आपल्याला काय वाटतंय, शासनानं आपल्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे, निधी मिळणं गरजेचं आहे, पण मात्र गेल्या अनेक वर्षापासून ह्या सगळ्यापासून आपण वंचित आहात, काय वाटतंय?
तर मुख्य आता विषय येतो की कशासाठी निधी लागतो, जादा निधी. तर आता जवळजवळ 6000 स्क्वेअर फुटाची 3 ठिकाणी अशी विभागलेली इमारती आहेत आणि एक कलामंदिर म्हणून बांधलं आम्ही स्टेज आणि पुढे चांगला कॉरिडॉर आहे. आता त्यातून समजा कार्यक्रमासाठी लोकांना द्यायला आम्ही तयार आहोत, पण या खेडेगावात असं काय व्यवसाय म्हणून तो होऊ शकत नाही व उत्पन्नाचं साधन होऊ शकत नाही. आता 6000 स्क्वेअर फुटाचं मेंटेनन्स बिल्डिंगचा करायचा ना आणि इतर शैक्षणिक खर्चासाठी असे वर्षाला आम्हाला 2 लाख रुपये कमीत कमी खर्च येतो. म्हणजे शिक्षणेतर अनुदान सोडून मग शिक्षकांचं वेतन वगैरे सगळं गव्हर्मेंट देतं, पण जे पूर्वी अनुदान यायचं एक्स्ट्रा ते बंद झाल्यामुळे दरवर्षी आम्हाला 2 लाख रुपये गोळा करायला लागतात, थोडक्यात म्हणजे कमीत कमी.
काकासाहेब, ज्या साने गुरुजींनी जगाचा इतिहास लिहिला, जगांच्या मनावर अधिराज्य केलं, त्या साने गुरूंच्या गावामध्ये शिक्षणासाठी आपल्याला तळमळ करावं लागते, धडपड करावं लागते, कुठंतरी मनाला वेदना होतात.
होतात ना. आता मुख्य म्हणजे काय होतं की हे सांगितलं तुम्हाला बिल्डिंगच्या मेंटेनन्सबद्दल की एवढे 6000 स्क्वेअर फुटाचा मेंटेनन्स पण सोपा नसतो दरवर्षीला. आणखीन दुसरी गोष्ट म्हणजे मुलांना जे शैक्षणिक सुविधा, वैज्ञानिक साहित्य म्हणा किंवा त्यांना एक्स्ट्रा काय समजा खेळायची साधनं म्हणा किंवा आता कॉम्प्युटरचा विषय आहे त्याच्यासंबंधी पण अपडेट करावं लागतं नवीन, तर त्यासाठी समजा पैसा तर लागतोच ना प्रत्येक गोष्टीमध्ये, तर तो कमी पडतो. मग बरं, देणारे देणगीदार ठराविक आहेत या एरियातले, त्याच्या बाहेर तर असं कोणी हल्ली साने गुरुजींच्या नावावर देणारे आहेत ते देतात, पण ते मर्यादा आहे त्याला.
आणि म्हणून साने गुरुजींचा जो इतिहास आहे तो जागरूक ठेवण्यासाठी अनेक माणसं काही मदत करतायत, पण मात्र प्रशासनाची मदत आणि त्याबरोबर शासनाची जर काही सवलत मिळाली तर नक्कीच साने गुरुजींचं नाव आहे ते महाराष्ट्राच्या दृष्टीपटलावरती राहील. गेल्या अनेक वर्षापासून मात्र विविध प्रश्न आणि त्यांचा हे संपूर्ण जी मंडळी मिळते, ह्या गावातला तरुण घडला पाहिजे, सानेगुरूच्या गावातला तरुण घडला पाहिजे, सानेगुरूंचं नाव जगाच्या इतिहासावरती रेखता यावं ह्यासाठी मंडळी काम करते. पण माझा प्रशासनाला प्रश्न आहे, ज्या सानेगुरुजींनी आयुष्यातला प्रत्येक क्षण समाजासाठी दिला, शिक्षणासाठी वेचला, आईचं महत्त्व सांगितलं, साता समुद्रापार असणाऱ्या प्रत्येक माणसाला ज्ञानाची आणि विचाराची ज्योत पेटवून दिली, तर मात्र अजूनही सुखसुविधापासून साने गुरुजींचं गाव दापोली तालुक्यातलं असणारं मानगड का दुर्लक्षित, हा सर्वसामान्यांचा प्रश्न उभा राहतो. कॅमेरामॅन रामदास गोपाळे समी, रिपोर्टर सागर पाटील, पालगड, दापोली.